काहीही झालं नाही त्याला. कुचीसाके ओन्नाला घाबरलाय भेंडी. झेपत नाही तर ऐकतो कशाला बे? विजयने टर उडवली. जाऊ दे, नसेल बिचाऱ्याला बरं. झोप तू माझ्या खोलीत, मी म्हटलं. पण मनातून खचलो होतो, कारण मला भयंकर झोप आलेली. पण सचिन सोबत झोपणं म्हणजे आपला नव्वद टक्के पलंग त्याला आंदण देऊन उरलेल्या जागेत अंग आकसून कसं तरी डरकाळीच्या तीव्रतेचं घोरणं ऐकत तळमळत राहणं. शिवाय त्याला रात्रदिवाही पेटलेलाच हवा आणि मला तर आवाज आणि उजेडात झोपच येत नाही. मग कसं व्हायचं? त्याला ताप बीप काही नव्हता. तो फक्त भीतीनेच एकत्र झोपायचं म्हणत होता हे मलाही ठाऊक होतं. एकदा तो झोपला की झोपला, मग दुसरा कुंभकर्णच, काही केल्या उठणार नाही. तेव्हा आपण जाऊन त्याच्या बेडरूममध्ये शांत झोपू असं मी ठरवलं. सचिन पडल्या पडल्याच घोरू लागला. तेव्हा पावणे चार वाजलेले. थोड्याच अवधीत पहाट होईल. मग कुणाची भीती? मी जाऊन त्याच्या खोलीत आडवा झालो. सव्वा चारला सचिनची झोप चाळवली. अलमारीजवळ कुणीतरी उभं होतं आणि अतिशय मंजूळ स्वरात तिने विचारलं, सांग, मी सुंदर आहे ना?
सांग, मी सुंदर आहे ना?
सचिनची बोबडीच वळली. पुन्हा एकदा आणखी एक भूत त्याच्या मानगुटीवर बसायला आतुर असलेलं. आत्ताच कोल्हापुरातून भूतसावलीच्या पंजातून बिचारा कसाबसा सुटलेला नि लगेच ही कुची कुची अण्णा लागली त्याच्या मागे. पण जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह कचरला नाही. यावेळीही त्याने तेच केलं जे तो प्रत्येक जीवघेण्या संकटाच्या वेळी करायचा. त्याने डोळे बंद केले आणि तो किंचाळला. असा किंचाळला की अवघ्या रिसॉर्टला जाग यावी. मी खडबडून जागा झालो. सचिनला एकटं सोडून चूक केली असा विचार पापण्या उघडता क्षणीच डोक्यात शिरला. दाराबाहेर पडलो तेव्हा बाकीचेही पडत अडखळत जांभया देत सचिनच्या खोलीकडेच निघालेले दिसले. कुणाचीच झोप पूर्ण झाली नव्हती. तासाभरात कोण किती झोपणार? आमच्या मागोमाग हॉटेलचा स्टाफही तिथे पोचला. एक मॅनेजर, तीन वेटर आणि दोन लेडीज रिसेप्शनिस्ट, सध्या इतकाच स्टाफ होता.
सचिन बेडरूममध्ये पलंगावर अंग चोरून बसलेला. आपली चादर त्याने तटबंदीसारखी पायांपासून डोक्यापर्यंत ओढून घेतलेली आणि हिवताप झाल्यासारखा थरथरत होता. ते पाहून राजेशने एसी बंद केला. ए वेड्या, काय झालं? कशाला किंचाळतोयस विनाकारण? सगळ्यांची झोपमोड केलीस बघ, किरणने म्हटलं. सगळे आलेत, आता काही धोका नाही हे ओळखून सचिनने तोंड चादरीबाहेर काढलं आणि म्हणाला, कुची कुची अण्णा पोचल्या इथे. तिथे कपाटाजवळ उभी होती. मला विचारते कशी? सांग, मी सुंदर आहे ना? अरे पण काल तर दुसरंच कुणीतरी होतं म्हणालेलास ना भेंडी. काय तिचं नाव? हो आठवलं, नताशा. विजयने विचारलं. नताशा भेटायला नव्हती आली, तिने फोन केला होता. कुची कुची अण्णा स्वतः उभी होती कपाटाजवळ होलसेलमध्ये. सचिनने समजावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे रोज रात्री एक नवीन भूत येतंय तुला छळायला? या भूतांना काही कामधंदे नाहीत काय नॉनसेन्स? लिंबू अविश्वासाने म्हणाला. एक्सक्यूज मी सर, पण काय नाव घेतलं तुम्ही? नताशा? तुम्हाला कसं कळलं हे नाव? स्टाफमधील रिसेप्शनिस्ट मधुमिताने काळजीच्या सुरात विचारलं. कळलं नाही, तिनेच सांगितलं फोन करून काल रात्री, सचिनने उत्तर दिलं. काय झालं मॅडम? कोण आहे ही नताशा? तुम्ही ओळखता का तिला? राजेशने चौकशी केली. मधुमिताने दचकून आपल्या सहकाऱ्यांकडे पाहिलं. त्यांनी डोळ्यांनी होकार दिला. तसं ती सांगू लागली. जवळपास वर्षभरापूर्वी नताशा नावाची एक गेस्ट इथे दोन आठवडे राहण्यासाठी आली होती. पण एक दिवस अचानक बेपत्ता झाली. सामान वगैरे रूमवरच सोडून गेली होती. आम्ही खूप शोधाशोध केली, पोलीस तक्रार केली, त्यांनीही तपास केला त्यांनीही तपास केला. त्याचवेळी हॉटेलमध्ये आणखी एक ग्रुप राहायला आला होता. बड्या घरची पाच बिघडलेली पोरं होती ती. सारखी दारू पीत असायची. मला वाटतं ड्रग्जही होते त्यांच्याकडे. लेडीज स्टाफकडे वाईट नजरेने पाहायची. नताशाला पाहूनही अश्लील शेरेबाजी केली होती त्यांनी. पण ती ऐकून घेणाऱ्यातली नव्हती. तिने त्यांना चांगलंच झापलं. नंतर काही दिवसांनी ती बेपत्ता झाली. मग पोलिसांनी त्या तरुणांची हे केली की नाही? योगने विचारलं. चौकशी म्हणायचंय त्याला. राजेशने रिकाम्या जागा भरल्या. केली ना. आमच्याकडे डिटेल्स असतात सर्व गेस्टचे. पण त्यांचा नताशाच्या गायब होण्याशी काही संबंध नसावा असं पोलिसांना वाटलं, कारण त्यांनी तिच्या बेपत्ता होण्याच्या दोन दिवस आधीच चेकआउट केलं होतं. मधुमिताने माहिती पुरवली.
पण ते परत गेलेच नसतील, टेकडीवरील रानातच लपून राहिले असतील आणि त्यांनीच नताशाला एकटं पाहून काही बरं वाईट केलं असेल तर? राजेशमधील गुप्तहेर जागा झाला. अरे पण पोलिसांनी तशी पण चौकशी केली असेलच ना? मंग्या म्हणाला. ते सगळं मरू देत वाटाण्यांनो, माझ्या जीवावर कोण उठलंय ते सांगा आधी. नताशा की कुची कुची अण्णा? सचिनने चिरक्या स्वरात विचारलं. हे अण्णा कोण आणि कुची कुची असं विचित्र नाव का ठेवलंय त्यांनी? रिसॉर्ट मॅनेजर शरदने विचारलं. कुची कुची अण्णा नाही, कुचिसाके ओन्ना असं आहे ते. ती एक जपानी दंतकथा आहे, त्याचा इथे काही संबंध नाही. आमच्या मित्राला भास झाला असेल. तुम्ही आता जाऊ शकता, तुम्हाला उद्याही खूप कामं असतील. मी त्यांना निरोप देत म्हटलं. सगळे कुजबुजत बाहेर पडले, फक्त आम्हीच उरलो. तसा सचिन रागाने पाहत म्हणाला, एक रात्र, फक्त एक रात्र मित्रासोबत थांबू शकत नव्हतास होलसेलमध्ये. मित्र असा घोरत होता की कुठलंही भूत त्याच्या आसपास सुद्धा फिरकणार नाही असं वाटलं होतं मला. कानाचे पडदे फाटून मरण्याचा संभव होता म्हणून तुझ्या खोलीत जाऊन झोपलो. मी बाजू मांडली. त्यानंतर थोडी आणखी शाब्दिक चकमक उडाली. पेंगुळलेले सगळे झोपायला पुन्हा आपापल्या खोलीत निघून गेले. मी तिथेच थांबलो नाईलाजाने. सचिन पुन्हा दणादण घोरू लागला. स्वप्नवेताळाचा न झोपण्याचा शाप लागल्यासारखा मी सोफ्यावर चादरीत तोंड खुपसून पडून राहिलो. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही टेकडीवर फेरफटका मारायला गेलो. ऊन अवतरणीला लागल्यामुळे हवा आल्हाददायक वाटत होती. रानातून टंगळ मंगळ करत अर्धी टेकडी पार केली. मग माथ्यावर जाणारी चढण लागली. लवकरच सगळ्यांच्या पायात गोळे आले. मांड्या दुखू लागल्या. सचिन आणि मंग्या हार मानून एका आंब्याखाली बसले. उंचावर काही कैऱ्या आता हिरवी झाक उतरवून पिवळ्या धम्मक होऊ लागलेल्या. विजयने त्यांचा वेध घेण्यास सुरुवात केली. अस्मादिक त्यास योग्य आकाराच्या दगडांचा पुरवठा करत होते. योग हा ही हे करून त्याला दिशादर्शन करत होता. तोवर राजेश, लिंबू आणि मी टेकडीच्या सुळक्यापर्यंत जाऊन यायचं ठरवलं. खरंच इथून नताशा गायब झाली असेल तर काही ना काही खूण मागे सोडलीच असेल तिने, असा राजेशचा अंदाज होता. पण वर्षभरापूर्वी घडलेल्या घटनेचे पुरावे सापडणं कठीण असतं. ऊन, पाऊस, वारा, प्राणी आणि मानवांचा वावर यामुळे ते गहाळ किंवा निरुपयोगी होऊ शकतात असं माझं मत होतं. तरी आम्ही शोधक नजरेने पुढे पुढे निघालो आणि अगदी पायवाटेवरच बोरीच्या झाडाखाली एक पैंजण लिंबाजीला सापडलं. बोटांचे ठसे लागू नयेत म्हणून अलगद काठीने उचलून त्याने ते प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलं.
हा बघ, सापडला पुरावा. म्हणजे इथूनच गायब झाली असेल नताशा, राजेश उत्साहात म्हणाला. स्टाफने नताशाच्या आयडी प्रूफची प्रत दाखवली होती सकाळी. एक मॉडर्न तरुणी जी जीन्स किंवा शॉर्ट्स सोडून दुसरं काहीच घालत नाही, ती पैंजण घालून रानात का येईल? आणि तपास करणाऱ्या पोलिसांनाही एवढा धडधडीत पुरावा दिसू नये म्हणजे काय? मी शंका उपस्थित केली. आजकाल फॅशनच्या नावावर जीन्सवरही पैंजण वापरतात रे पोरी. आणि पोलिसांचा तपास किती गंभीर असतो हे तर तुला माहीतच आहे, लिंबाजीने मत मांडलं. मी मान डोलावली. थोडी आणखी शोधाशोध करून आणि सुळक्यावरून दिसणाऱ्या सूर्यास्ताचं विहंगम दृश्य पाहून परत निघालो. एव्हाना विजयने दहा बारा बिटक्या पाडून ठेवलेल्या. सर्व आंब्यांच्या रसास्वादात न्हावून निघालेले. काही आमच्यासाठीही राखून ठेवलेले. ते चोखत पुन्हा त्याच पायवाटेने रिसॉर्टवर परतलो. जेवण झाल्यावर पुन्हा एकदा रात्रीची मैफल बसली. काल माझी झोप अर्धवट राहिल्याने मी आज सचिनसोबत बेडरूम शेअर करणार नाही हे आधीच जाहीर केलं. पण सचिनही कच्चा लिंबू नव्हता. त्याने टेकडीवर आंब्याखाली बसून असा कोणता मंत्र कानात फुंकला होता कोण जाणे, पण मंग्या त्याच्यासोबत झोपायला तयार झालेला. त्या दोघांच्या एकत्रित घोरण्याचा आवाज डेसिबलच्या सर्व मर्यादा तोडून आपली दाणादाण उडवू शकतो या शक्यतेने त्यांच्या शेजारीच रूम असलेल्या विशालचा जीव घाबराघुबरा झालेला. असो, तर कॉफी पान करता करता पुन्हा एकदा सत्यकथांना सुरुवात झाली. आज लिंबाजीने ओपनिंग करायचं ठरवलेलं. मोठ्या उत्साहात तो सांगू लागला, दक्षिण कोरियातील the elevator गेमबद्दल तुम्हाला ठाऊक आहे का? हो, मग त्यात काय? मी आणि सचिन रोज खेळतो. एकमेकांसमोर बसलो की आमच्या बोलण्यातले बरेच शब्द एलनेच सुरू होतात. मंग्याने प्रश्न समजून पटकन उत्तर दिलं. फालतूगिरी नको नॉनसेन्स, नाहीतर मी नाही सांगणार हा किस्सा, लिंबू भडकला. मंग्या शांत बसला. बाकीचे अजूनही तोंड दाबून हसत होते. तिथे दुर्लक्ष करून लिंबाजी म्हणाला, the elevator game ही दक्षिण कोरियातील एक अर्बन लिजंड म्हणजे आधुनिक दंतकथा आहे, जी फारच कमी वेळेत जगभर पसरली. जो फक्त जिंकण्यासाठी खेळला जातो असा हा टिपिकल गेम नाही. हा एक भयंकर विधी असतो ज्यात खेळणारा भलत्याच समांतर विश्वात हरवतो. तेथील जग दिसायला हुबेहूब आपल्यासारखंच असलं तरी अधिक विचित्र, भयानक आणि मुरदाड वाटतं.
या खेळात सामील होणाऱ्यांनी आपल्याला आलेले भयंकर अनुभव व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकले. त्यापैकी काही व्हायरल झाले आणि या गेमबद्दल जगाला कळलं. हे अनुभव पारलौकिक, धडकी भरवणारे आणि अमानवी होते. पण खेळताना चूक घडल्यास त्याचे भयानक परिणाम भोगावे लागतात. एकदा का तुम्ही त्या दुसऱ्या दुनियेत पाय ठेवला की परतणं कठीण असतं. ही फक्त एक आधुनिक दंतकथा आहे की लिफ्टच्या या खेळात खरंच काहीतरी भयप्रद रहस्य दडलंय? हे समजून घेण्यासाठी आधी आपल्याला हा गेम कसा खेळतात ते बघावं लागेल. या खेळासाठी तीन गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. एक, कमीत कमी दहा माळ्यांची इमारत. जितके अधिक मजले तेवढे बरे. दुसरं, त्या इमारतीला नीट काम करणारी, सहसा वर्दळ नसलेली रिकामी लिफ्ट हवी. आणि तीन, तुम्ही सुद्धा एकटं असायला हवं. सोबत इतर कुणी असेल तर परिणाम बदलतील किंवा काही घडणारच नाही. तर लिफ्टमध्ये कुणी नसताना आत शिरा. समजा खेळादरम्यान इतर कुणी आत आलंच तर तुम्ही बाहेर पडा आणि पुन्हा खेळाला सुरुवात करा, कारण या खेळात तुम्ही लिफ्टमध्ये एकटं असणं आवश्यक आहे. आधी चार नंबरचं बटण दाबा. चौथा माळा आल्यावर बाहेर न पडता दोन नंबरचं बटण दाबा. दुसरा माळा आल्यावर सहा नंबर दाबा. मग पुन्हा दोन नंबरचं बटण दाबून खाली जा. त्यानंतर थेट दहा नंबरचं बटण दाबा आणि शेवटी पाच. तुम्ही योग्य पद्धतीने हा खेळ खेळला असाल तर पाचव्या मजल्यावर एक स्त्री लिफ्टमध्ये प्रवेश करेल. तिच्याशी चुकूनही बोलू नका. ती मनुष्य योनीतील स्त्री नाही. तिच्याशी बोलायला जाल तर भयानक परिणाम भोगावे लागतील. एकदा का ती स्त्री आत आली की तुम्हाला पुन्हा पहिल्या मजल्यावर जायचंय. जर लिफ्ट खाली जाऊ लागली तर समजून जा की खेळ फसलाय. पहिल्या माळ्यावर लिफ्टचं दार उघडताच लगेच बाहेर पडा आणि चुकूनही मागे वळून बघू नका. पण समजा लिफ्ट विरुद्ध दिशेने म्हणजे पहिल्याऐवजी दहाव्या मजल्यावर जाऊन थांबली तर तुम्ही यशस्वीपणे दुसऱ्या विश्वात पोचला आहात. दहाव्या मजल्यावर बाहेर पाऊल ठेवताच तुम्हाला ही दुनिया आपल्या जगासारखीच पण थोडीफार विचित्र आणि भयावह वाटेल, कारण इथे माणसे नसतील, कुठलेही आवाज नसतील, फक्त भयानक शांतता असेल. हवेला अशुभाचा गंध असेल, आभाळ रक्तवर्णी लाल रंगाचं दिसेल आणि कधी कधी आसमंतावर दाट धुक्याची झालरही पसरलेली दिसेल. तुमचा मोबाईल फोन, घड्याळ अशी इलेक्ट्रॉनिक उपकरणं एकतर बंद पडतील किंवा विचित्रपणे वागू लागतील. काही जणांना या खेळादरम्यान आपल्या मोबाईलवर विचित्र अनाकलनीय संदेश मिळाले आहेत, तर काहींना भविष्यातील दिनांक आणि वेळ दाखवली गेली होती.
पाचव्या मजल्यावर लिफ्टमध्ये प्रवेश करणारी ती स्त्री अजूनही सोबत असेल तर ती तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. तिची दखल घेऊ नका. तिच्यात गुंतून पडू नका. ती नेमकी कोण आहे याबद्दल अजूनही कळलेलं नाही. पण जे तिच्यात गुंतून पडले ते दोन्ही विश्वांदरम्यान कायमचे लटकले असे मानले जाते. ती पूर्ण वेळ तुमच्या मागोमाग असेल, कदाचित ही दुसरी दुनिया अपवित्र आहे याची आठवण करून देण्यासाठी. आता या पारलौकिक विश्वात भटकंती करून कंटाळा आला असेल तर परत येण्याची वेळ झाली. परंतु इथून परतणं हे प्रवेश करण्याइतकं सोपं नाही. यासाठी दोन पर्याय आहेत असं म्हणतात. त्यापैकी पहिला, त्याच लिफ्टमध्ये प्रवेश करा. आधीचे सर्व क्रमांक उलट दिशेने दाबा. सगळं व्यवस्थित पार पडलं असेल तर लिफ्ट पुन्हा पहिल्या मजल्याकडे जाऊ लागेल. बाहेर पडताच आसपासचा परिसर नीट न्याहाळून वास्तव दुनियेतच परतल्याची खात्री करून घ्या. पर्याय दुसरा, आपत्कालीन सुटकेचा मार्ग. काही जणांचा अनुभव असा आहे की तुम्ही त्या दुसऱ्या दुनियेत बेशुद्ध पडलात तर आपोआपच खऱ्या दुनियेत परत येता. काही जणांच्या बाबतीत असं घडलंय. ते समांतर विश्व इतकं भयकारी आणि हिडीस होतं की घाबरून ते बेशुद्ध पडले आणि आपोआपच वास्तवात परतले. परंतु हा आपत्कालीन सुटकेचा मार्ग दरवेळेस काम करतोच असं नाही. जे या शॉर्टकटने परतले त्यांच्या खऱ्या आयुष्यात अभद्र उलथापालथ घडल्याचं त्यांनी म्हटलं. हे ते कोण? खरोखर हा गेम कोणी खेळलंय की फक्त अफवा आहेत सचिन जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह असल्यासारख्या? योगने शंका घेतली. बटाट्या खूप बोलतोयस हा तू, गप्प बस नाही तर दात तोडीन होलसेलमध्ये. सचिनने दम दिला. योग त्याला दातखिळी दाखवून हसू लागला. हो, असं खरंच घडलंय. दोन हजार तेरामध्ये लॉस एंजेलिसच्या सेसिल हॉटेलात एलिसा कॅम नावाच्या तरुणीचा रहस्यमयी मृत्यू झाला होता. एलिसा मृत्यूपूर्वी हॉटेलच्या लिफ्टमध्ये शिरून अगदी विचित्र गोष्टी करत होती असं नंतर सीसीटीव्हीत दिसलं. तिने वर खाली जाण्यासाठी विविध बटणं दाबली. दार उघडल्यावर बाहेर न पडता अशा प्रकारे डोकावून पाहिलं जणू ती कुणापासून तरी लपत असावी. त्यानंतर ती अचानक बेपत्ता झाली. काही दिवसांनी तिचा मृतदेह हॉटेलच्या छतावरील पाण्याच्या टाकीत शंकास्पद स्थितीत आढळला. पोलिसांनी तपास करून हा एक अपघाती मृत्यू असल्याचं म्हटलं तरी लिफ्टमधील फुटेज पाहणाऱ्यांना ती एलिव्हेटर गेममध्ये अडकल्याचा संशय आहे.
जगभर अनेकांनी हा धोकादायक गेम खेळला आहे. आधी मस्तीत सुरू केलेला हा भयंकर खेळ नंतर त्यांच्या चांगलाच अंगलट आला. भास होणे, वेळकाळाचे भान हरपणे, चामत्कारिक दुनियेची किंवा भविष्याची भयप्रद दृश्ये दिसणे इत्यादी प्रकार त्यांच्यासोबत घडू लागले. लिंबाजीने हकीकत संपवली. छे, काय काय चाललंय या जगात. बरं झालं मी तीन माळ्याच्या बिल्डिंगमध्ये राहतो. गेम पूर्ण होण्याची शक्यताच नाही होलसेलमध्ये. सचिन पुटपुटला. झेमण्या, एखाद्याला झपटायचं ठरवलं की भूतं कशीही झपाटतात. मग तो कितव्या माळ्यावर राहतो याने काही फरक पडत नाही. मंग्या तुसडेपणाने म्हणाला. भेंडी बरोबर म्हणालास. सचिनच्या कुंडलीतच भूतयोग आहे. म्हणून हा कुठेही गेला तरी सेफ नाही. या रिसॉर्टमध्येही कांड होऊ शकतं याच्यासोबत. विजयने सचिनच्या सुपीक मनात आणखी एक भीतीचं बीज रुजवलं. वरांड्यात जरी दिव्यांचा उजेड असला तरी हे रिसॉर्टच रानात असल्याने अवतीभवती किर्र रात्र होती. रातकिड्यांच्या अविरत किरकिरीसोबतच अधूनमधून निशाचरांचे भयप्रद आवाज रानातून ऐकू येत. पुढची घटना योग सांगणार होता. त्याने पाणी पिऊन गळा साफ केला. पण बोलण्यास सुरुवात करणार त्याआधीच रिसॉर्टच्या मागील भागातून एक कर्कश किंकाळी ऐकू आली. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.